राज्यातील आणि परिसरातील दररोज घडणाऱ्या ताज्या घडामोडी तसेच परिसरातील घटनांची निर्भीडपणे मांडणी करणारं आपल्या हक्काचं चॅनल आणि बातम्या पाहण्यासाठी पुरोगामी टीव्ही टेन चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन समोरील बटन दाबा. नवीन प्रशासकीय इमारतीतून गळती सुरू. छतावरून पाणी थेट खाली टिपकायला सुरुवात झाली. इमारतीच्या बांधकामामध्ये भ्रष्टाचार झाल्याचे उघड. इमारतीच्या बांधकामाची सखोल चौकशी करण्याची मागणी. नव्यानेच बांधण्यात आलेल्या सासवड तालुका पुरंदर येथील नवीन प्रशासकीय इमारतीला अजून एक वर्ष पूर्ण होत नाही तोवर सदर इमारत ही छतावरून थेट पाणी खाली येऊ लागले असून सदर इमारतीच्या बांधकामामध्ये कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचे उघड झाले असून आंदोलनाच्या निमित्ताने या ठिकाणी अनेक सामाजिक संघटनांचे पदाधिकारी आल्यामुळे त्यांच्या निदर्शनास ही बाब येऊन सदर इमारतीच्या बांधकामात गैरव्यवहार झाल्याचे उघड झाले असून काम निकृष्ट दर्जाचे झाल्यामुळेच गळती लागली असल्यामुळे सदर इमारतीचा कॉन्ट्रॅक्टर कोण होता व त्याला कॉन्ट्रॅक्टर कोणी दिले, इमारतीच्या बांधकामाची विविध स्तरावर चौकशी करून तातडीने दोषीवर कठोर कारवाई करण्याची मागणी अनेक सामाजिक संघटनांकडून होत आहे.